श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, VaibhavWani या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती फक्त ऐकल्याने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि धनाची वर्षा होईल. तर चला कथेला प्रारंभ करूयात. एकदा माता पार्वती आणि भगवान शिव जेव्हा पृथ्वीवर जातात तेव्हा तिथे त्यांना आत्माराम नावाचा एक व्यक्ती खूपच दुःखी आणि उदास बसलेला दिसतो. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर ती पूर्ण ऐका. या कथेला मध्येच सोडून जाण्याची चूक करू नका, कारण या पवित्र कथेला पूर्ण ऐकल्याने तुम्हाला मनोइच्छित फलाची प्राप्ती होईलच. जर तुम्ही भगवान शिवाचे किंवा श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कृपया त्यांचा अपमान करू नका. माता पार्वती आणि भगवान शिव पृथ्वीवर जातात तेव्हा माता पार्वती भगवान शंकरांना प्रश्न विचारते, हा आत्माराम नावाचा माणूस इतका उदास का बसला आहे? तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे मानव, ज्यांच्या जीवनकाळामध्ये अशा 7 गोष्टी असतात ज्या कधीही कोणाला सांगायच्या नसतात, पण हाच माणूस त्या सगळ्यांना सांगतो आणि म्हणूनच त्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. माता पार्वती विचारते, त्या कोणत्या 7 गोष्टी आहेत, कृपया तुम्ही मला सांगा. भगवान शिव म्हणतात, हे प्रिये, मी तुला आत्माराम या माणसाच्या जीवनाबद्दल सांगतो, तू ते अगदी ध्यानपूर्वक ऐक. मनुष्य नेहमी बोलत असतो, हळू बोल नाहीतर कोणी ऐकेल, हे आपण सगळ्यांनी ऐकलं आहे. पण विचार करा, हे वाक्य केव्हा आपल्या तोंडातून बाहेर पडतं, कधी आपल्या कानांमध्ये पडतं? ही अशी गुप्त रहस्य असतात जी मानव कोणालाही सांगू इच्छित नसतो. नेहमी कुटुंबामध्ये क्लेशाचं कारण माणूस स्वतःच असतो. भगवान शिव म्हणतात, जरी तुम्ही या गोष्टीला मान्य केलं किंवा नाही केलं, परंतु ही गोष्ट तेवढीच सत्य आहे. कधी नकळतपणे, कधी ओघात माणूस तीच गोष्ट दुसऱ्याला सांगून टाकतो जी कधीच सांगू नये, आणि हीच गोष्ट त्याच्या दुःखाचं कारण बनते. आत्माराम नावाचा तो युवक खूपच गरीब होता. त्याच्याकडे काहीच पैसे नव्हते. 2 वेळचं अन्नसुद्धा त्याला खूपच मुश्किलीने मिळायचं. दिवसरात्र तो कामाच्या शोधात इकडे तिकडे फिरायचा. इतकं करूनही त्याला कुठेही काम मिळत नव्हतं. मग एके दिवशी त्याने त्याच्या पत्नीला त्याची ही सर्व समस्या सांगितली. त्याने पत्नीला सांगितलं, मी जिथे कुठे काम बघण्यासाठी जातो तिथे प्रत्येकजण मला हेच म्हणून काम देत नाही की आमच्याकडे कामगाराची काहीच गरज नाही. आता मी काम शोधून पूर्णपणे थकून गेलो आहे. मला आता हे समजत नाही की मी तुमचं पालनपोषण कसं करू.
आपल्या मुलांची काळजी कशा प्रकारे घेऊ ही चिंता मला दिवस रात्र खूपच सतावत आहे. हे ऐकून त्याच्या पत्नीने काही विचार केला आणि म्हणाली, तुम्ही एका माणसाकडे फक्त एकदाच काम मागायला जाता आणि जेव्हा तो काम देत नाही तेव्हा तुम्ही पुन्हा त्याच्याकडे जातच नाहीत. जर तुम्हाला त्याच्याकडून खरंच काम मिळवायचं असेल तर तुम्हाला त्याच्याकडून सहानुभूती मिळवावी लागेल, तुमची गरिबी त्याला दाखवावी लागेल. त्यामुळे तो तुमची मजबुरी समजून तुम्हाला कामावर ठेवेल. म्हणून तुम्ही लाज न बाळगता त्यांना तुमची मजबुरी सांगा, तुमची गरिबी सांगा आणि हाच उपाय केल्यामुळे तुम्हाला काम मिळू शकतं. पत्नीचं हे बोलणं आत्मारामला चांगल्या प्रकारे समजलं. पुढच्या दिवशी आत्माराम त्या शेठजवळ गेला. त्याच्याकडे तो मागच्या दिवशी काम मागण्यासाठी गेला होता. यावेळेस आत्मारामाने त्या शेठजवळ हात जोडून प्रार्थना केली, त्याला विनंती केली, मी खूप गरीब आहे, मला कामाची खूप गरज आहे. तुम्ही जे काही काम मला सांगाल ते मी पूर्ण मेहनतीने करेन, पण कृपा करून मला तुमच्या इथे कामावर ठेवा. आत्मारामची ही अवस्था पाहून त्या शेठने त्याला कामावर ठेवले. आता आत्माराम दररोज त्या शेठजवळ कामावर जाऊ लागला. तो आतून खूप खुश होता, कारण त्याला काम मिळालं होतं, पण त्याला मिळणारा वेतन इतरांपेक्षा खूपच कमी होतं. आत्माराम जे काम करायचा तेच दुसरे लोकसुद्धा करायचे, पण त्यांना आत्मारामपेक्षा जास्त वेतन मिळायचं आणि त्याला कमी वेतन दिलं जायचं. जेव्हा आत्मारामने या बाबतीत शेठला विचारलं तेव्हा शेठ म्हणाला, हे बघ आत्माराम, तुला कामाची गरज होती तेव्हा मी तुझी मदत केली, मी तुला काम दिले, मग माझे आभार मानण्याऐवजी तू माझ्याकडे तक्रार करत आहेस? हे ऐकून आत्माराम गप्प झाला, कारण गोष्ट सत्यच होती. शेठने त्याची मजबुरी पाहून त्याला काम दिलं होतं. आत्मारामने ही गोष्ट हळूहळू मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा सांगायला सुरुवात केली की त्याचा शेठ कसा माणूस आहे आणि त्याला किती कमी वेतन देतो. वेळ पुढे सरकत होती. आत्माराम पूर्ण मेहनतीने काम करत होता, पण आता परिस्थिती बदलू लागली होती. शेठ आता आत्मारामकडून दुसऱ्यांपेक्षा जास्त काम करून घ्यायला लागला, पण वेतन मात्र कमीच देत होता. ही गोष्ट आत्मारामच्या मनाला खूप लागायची. तो दुसऱ्यांपेक्षा जास्त मेहनत करत होता, पण वेतन त्यांच्यापेक्षा कमी मिळायचं. यामुळे त्याच्या आत्मसन्मानाला मोठी जखम झाली होती. आता हळूहळू त्याचं त्याच्या कामावर लक्ष लागत नव्हतं. साहजिकच आहे, जिथे माणसाला त्याच्या आत्मसन्मानासोबत तडजोड करावी लागते तिथे कोणीही मन लावून काम करू शकत नाही. आणि म्हणूनच आत्मारामने शेठजवळील ते काम सोडलं. तो घरी येऊन बसला. आता त्याच्याकडे घर खर्च चालवण्यासाठी देखील पैसे उरले नव्हते.
आत्मारामने मग मित्रांकडे, नातेवाईकांकडे मदत मागण्यास सुरुवात केली. त्याचे मित्र जे समोर असताना त्याच्याशी आपुलकीने बोलायचे, त्याला धीर द्यायचे, पण पाठीमागे मस्करी करायचे. हा किती मूर्ख माणूस आहे, शेठने याला काम दिलं होतं, पैसेही देत होता, तरीही हा काम सोडून आता घरी बसलाय. आता जर आपण याला पैसे दिले तर हा परत करणार कसा? याच्याकडे आता काम देखील नाही, हा पैसे कुठून आणणार? हे ऐकून आत्मारामची अवस्था दिवसेंदिवस अधिकच खराब होऊ लागली होती. तो दिवस रात्र टेन्शनमध्ये राहू लागला. तेच मित्र, तेच नातेवाईक जे आत्मारामसोबत आपलेपणाने वागत होते ते त्याच्याशी गप्पा मारायचे, ज्ञान देत राहायचे, पण कोणीही खऱ्या अर्थाने मदतीला पुढे येत नव्हतं. ज्ञान देणारे खूप असतात, पण हाताला धरून पुढे नेणारे फारच थोडे. एके दिवशी आत्मारामला बातमी मिळाली, शेजारच्या गावात एक शिवशिष्य आलेला आहे जो फार ज्ञानी आणि दयाळू आहे. आत्माराम इतका टेन्शनमध्ये होता की त्याला आपल्यासाठी काहीच मार्ग उरत नाही असं वाटू लागलं. मग नकळतपणे तो त्या शिवशिष्याजवळ पोहोचतो. गेल्यावर लगेचच आत्माराम त्यांच्या चरणांवर पडतो आणि रडू लागतो. तो रडत रडत आपली सगळी कहाणी सांगतो. कशा प्रकारे माझा शेठ माझा फायदा घेत होता, माझ्या मित्रांनी मला कसं फसवलं, माझं ऐकून घेतलं नाही. हे सर्व ऐकून शिवशिष्याने आत्मारामला शांत करत म्हटलं, हे पुत्र, ही सर्व अडचण तुझ्या मूर्खपणामुळेच निर्माण झाली आहे. जर तुझ्याकडे विवेक असता तर यापैकी एकही समस्या तुला धरू शकली नसती, पण तुझ्या अज्ञानामुळे तूच तुझ्या मार्गात काटे पेरलेस. शिवशिष्य म्हणतो, आता ऐक, मी तुला सांगणार आहे अशा 7 गोष्टी ज्या तू कधीच कोणालाही सांगू नकोस. या गोष्टी जर तुझ्या जीवनात तू अनुसरल्या तर तू तुझं दुःख दूर करू शकतोस. हे दुःख तुला बाहेरच नाही तर लोकांमुळे आणि स्वतःच्या बोलण्यामुळे मिळालं आहे. शिवशिष्य आत्मारामला शांत करत म्हणतो, हे पुत्रा, मी तुला आता ज्या 7 गोष्टी सांगणार आहेस त्या चुकूनही तू दुसऱ्या कोणालाही सांगू नकोस. या गोष्टी तुझ्या आयुष्यात अंगीकार केल्यास तर तू तुझं दुःख दूर करू शकतोस. हे दुःख कारण नसताना जगामुळे तुला मिळालं आहे. आता ऐक, पहिली गोष्ट, स्वतःची मजबुरी. स्वतःची मजबुरी कोणालाही कधीही सांगू नका. मजबुरीचा देखावा करून लोकांची दया मिळवण्याची चूक करू नका. आज लोक तुमची मजबुरी पाहून तुमची मदत करतील, पण उद्या तेच लोक तुमचा फायदा घेतील किंवा तुमची मस्करी करतील. जर घरात 2 सुख्या भाकऱ्या आहेत तर त्याच खाऊन झोपा, पण दुसऱ्याला आपली गरिबी, आपल्या अडचणी दाखवू नका.
मजबुरी सांगण्यामागचा हेतू कोणता? मदत मिळवायची, सहानुभूती मिळवायची? दोन्ही वेळेस समोरचा माणूस तुमचा वापर करू शकतो किंवा नंतर तुमच्यावर तो हसतो. दुसरी गोष्ट, भूतकाळातील चुका व भविष्याचे प्लॅन. तुमच्या भूतकाळातील चुका किंवा भविष्याची स्वप्न इतरांना सांगू नका. भूतकाळ सांगितलात तर लोक तुमचं चरित्र ठरवतील. ते तुम्हाला नेहमी त्या जुन्या चुका लक्षात ठेवून पाहतील. भविष्य सांगितलं तर अडथळे निर्माण करतील. जे लोक तुमच्या योजनेचा भागच नाहीत त्यांना त्याबद्दल सांगण्याचा उपयोग काय? तुम्ही स्वतःच विचार करा. कधी एखादं स्वप्न दुसऱ्याला सांगितलंय आणि ते पूर्ण झालंच नाही, असं झालं असेल ना? तिसरी गोष्ट, घरातील गोष्टी. घरातील खाजगी गोष्टी, भांडणं, संवाद बाहेर सांगू नका. आपण आई वडील, बायको मुलांशी जे बोलतो ते घरापुरतं मर्यादित असावं. एकदा का हे बाहेर गेलं की दुसऱ्यांना तुमच्यात घुसण्याची संधी मिळते. ते लोक तुमच्या घरात फूट पाडू शकतात. शेजाऱ्यांना भांडण सांगून मदत मिळाली आहे का कधी? उलट भांडणं वाढलेलीच असतील. चौथी गोष्ट, आपलं उत्पन्न. आपलं उत्पन्न कोणालाही सांगू नका. कमी सांगितलं तर लोक मजाक करतील, जास्त सांगितलं तर लोक मदत मागतील आणि जर मदत केली नाही तर म्हणतील हा माणूस मुद्दाम मदत करत नाही. म्हणून उत्पन्न किती आहे हे गुप्त ठेवणं हेच शहाणपण. पाचवी गोष्ट, आपली ताकद आणि कमजोरी. तुमची ताकद आणि कमजोरी कोणालाही सांगू नका. कमजोरी समजली तर लोक तुमच्यावर हल्ला करतील आणि ताकद समजली तर तीच तुमच्याविरुद्ध वापरतील. कोणतीही गोष्ट समोरच्याला तुमच्या नियंत्रणाबाहेर न द्यावी. सहावी गोष्ट, तुमचे मित्र आणि शत्रू. तुमच्या मित्रांबद्दल व शत्रूंविषयी कोणालाही माहिती देऊ नका. आजचा मित्र उद्याच शत्रू होऊ शकतो आणि शत्रूशी संग केलेला मित्र तुम्हाला फसवू शकतो. जवळचा माणूस जर तुमच्या दुश्मनाविषयी जाणतो तर तो दुश्मनाशी हात मिळवणी देखील करू शकतो. सातवी गोष्ट, केलेलं दान. केलेलं दान इतरांना सांगू नका. उजवा हात दान करत असेल तर डाव्या हातालाही समजू नये असं शास्त्र सांगतं. दानाचं कौतुक केल्याने अहंकार निर्माण होतो आणि अशा दानाला पुण्य लागत नाही. गुप्तपणी केलेलं दान हेच फलदायी ठरतं. शिवशिष्य आत्मारामला म्हणतो, या 7 गोष्टींचं पालन केलंस तर तुझं जीवन सुखमय होईल. आज तू दुःखात आहेस कारण तू या 7 गोष्टी जगासमोर मांडल्या आहेत.
शिवशिष्याने आत्मारामला त्या 7 गुप्त गोष्टी सांगितल्या आणि म्हणाला, हे पुत्र, या संसारातील सर्व सिद्धांत या 7 गोष्टींमध्येच लपलेले आहेत. तू यांचं अनुसरण करशील तर तुझ्या जीवनातील दुःख दूर होतील, घरामध्ये सुख आणि शांती नांदेल. आत्माराम त्या 7 गोष्टी हृदयात कोरून घेतो. तो विचार करतो, आजपर्यंत मी माझ्याच अज्ञानामुळे भावनेच्या भरात लोकांवर विश्वास ठेवून या गोष्टी उघड केल्या आणि त्यामुळेच मी संकटात सापडलो. शिवशिष्याच्या शिकवणीने आत्मारामचे संपूर्ण जीवनच बदलून गेले. त्याने पुन्हा नवीन उमेदीनं जीवन जगायला सुरुवात केली. त्याच्या बोलण्यात संयम आला, वागण्यात विवेक आला आणि लोकांपासून योग्य अंतर राखायला तो शिकला. त्याच्या जीवनात शांती आणि स्थैर्य येऊ लागलं. सर्व कथा ऐकून माता पार्वती अत्यंत भावूक होऊन भगवान शंकरांना म्हणाल्या, हे प्रभू, जर प्रत्येक मानवाने या 7 गोष्टींचं पालन केलं तर त्याच्या जीवनात कोणतंही संकट येणार नाही. माणूस संकटात सापडतो कारण तो स्वतःच आपल्या आयुष्याचे रहस्य, त्यांच्या दुःखाचं मूळ कारण जगासमोर उघड करतो आणि लोक त्याचा गैरफायदा घेतात. इतकं बोलून भगवान शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वताच्या दिशेने प्रस्थान करतात. एक ज्ञानाचा, जागृतीचा आणि शांतीचा संदेश मागे ठेवून. मित्रांनो, या कथेतून आपण हे शिकतो की दुःख बाहेरून येत नाही, आपणच ते आपल्या अज्ञानाने ओढवून घेतो. संयम, मौन, विवेक आणि अंतर हेच आपले रक्षण करतात. जीवनात सुख हवे असेल तर या 7 गोष्टी कधीही कोणालाही सांगू नका. मित्रांनो, जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल, जर तुम्हाला ज्ञान आणि दिशा मिळाली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये जय भोलेनाथ टाईप करा आणि आपल्या VaibhavWani या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका ज्ञानदायी, जीवन बदलणाऱ्या पवित्र कथेसह. श्री स्वामी समर्थ. जय भोलेनाथ. धन्यवाद.